Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
यावल शहरातील श्री गणेश मंडळाच्या वतीने 5 दिवसांच्या गणेशाचे उत्साहामध्ये आणि भक्तिमय वातावरणात सवाद्य निरोप देण्यात आला. याचबरोबर गणेश उत्सवाची सांगता झाली. यावल शहरातून दुपार 2 वाजेनंतर काढण्यात आलेल्या श्रींची विसर्जन मिरवणूक ही शहरातील महाजन गल्ली, म्हसोबा मार्ग, काजीपुरा मस्जिद चावडी मार्गाने होत आहे. कोर्ट रोड मार्गाने काढण्यात आलेल्या श्रींचे विसर्जन हे रात्री उशिरा 12 वाजेपर्यंत पार मंडळांनी श्री व्यास मंदिराजवळ उभारण्यात आलेल्या कुंडात, तर काही मंडळांनी तापी नदीवर श्रींचे विसर्जन करण्यात आले. यावेळी प्रांताधिकारी बबनराव काकडे, यावल तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते आणि मंडळ अधिकारी मीना तडवी आणि त्यांचे कर्मचारी, फैजपूर विभागाच्या DYSP Annapurna Singh यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर, पथक, गृहरक्षक दलाचे महिला आणि पुरुष कर्मचारी अशा 300 पेक्षा अधिक कर्मचाऱ्यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली शांतता राखण्याकामी आपला बंदोबस्त चोख पाळला. त्यांना शांतता समितीचे सदस्य हाजी शब्बीर खान, हाजी अय्याज खान यांच्यासह सर्व सदस्यांचे मोठे सहकार्य मिळाले. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.